अश्विन शुद्ध प्रतिपदा अर्थातच नवरात्र उत्सवाचा प्रारंभ. या दिवशी महाराष्ट्रातील बहुतांश घरात कुलस्वामिनीचे आव्हान करून घटस्थापना केली जाते. माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून याआधी आपण आदिशक्तीचं स्वरूप असलेल्या रत्नेश्वरी मातेचे दर्शन घेतलेलेच आहे. आजच्या नवरात्र उत्सव विशेष भागामध्ये आपण मातापूरवासिनीचे ठाण असलेल्या उमरखेड येथील रेणुका देवीचे दर्शन घेणार आहोत. उमरखेड पूर्वी उमराची खाडी म्हणून ओळखल्या जाणारं आणि आजचं यवतमाळ जिल्ह्यातील एक समृद्ध असं तालुक्याचं शहर. हे यवतमाळ शहरापासून 115 किलोमीटरवर असून नांदेड शहरापासून हे 80 किलोमीटर अंतरावर आहे. इथे जाण्यासाठी गुगल मॅपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, आपल्या भक्तांवर सदैव कृपादृष्टी ठेवणारी अशी ही आदिशक्ती जगज्जननी रेणुका माता. 3.5 शक्तिपीठापैकी एक असणारं माहूरच्या रेणुका देवीच्या मंदिराचे अनेक अशी ठाणे आहेत.
तर आजच्या नवरात्र उत्सव विशेष भागामध्ये आपण उमरखेड येथील प्रसिद्ध रेणुका मातेच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. चिन्मयमूर्ती संस्थानाचे पहिले मठाधिपती यांनी हे मंदिर 300 वर्षापूर्वी प्रकाशात आणलं. पूर्वीच्या काळात अतिशय जंगलात असलेल्या या मंदिराला जाण्यासाठी रस्ता देखील नव्हता. टेकडीवर असलेल्या ह्या मंदिराच्या दर्शनाला जाण्यासाठी लक्कडदास महाराज यांनी पायऱ्याचे काम पूर्ण केले आणि भक्तांसाठी दर्शनाचा मार्ग सुकर केला. अंदाजे 100 ते 120 पायऱ्या चढून आपण या टेकडीवर येतो. उंच पहाडावरील ही जागा, हिरवागार असा परिसर आणि त्यातील शीतल हवा मन प्रसन्न करते.
चला आता आपण रेणुका मातेचे दर्शन घेऊ. पुरातन महत्त्व असलेल्या या मंदिराचा जीर्णोद्धार शके 1799 मध्ये चिन्मयमूर्ती मठाचे चौथे मठाधिपती परमपूज्य शिवरामानंद महाराज यांनी पूर्ण करून या मंदिरामध्ये देवीची पुनःस्थापना केली आणि रामेश्वर परदेशी सुतार या देवी भक्ताने हे देवीचे मंदिर बांधले. ही रेणुका मातेची मूर्ती तांदळा स्वरूप आहे. तांदळा म्हणजे माहूर दर्शनास गेल्यावर मोहाळे तलावात डुबकी मारून तळाचा दगड वर आणून त्यात शेंदूर विलेपन, डोळे, टोप इत्यादी गोष्टी अर्चन करून देवीची स्थापना करणे. उमरखेड येथील रेणुका मातेचे मंदिर हे याचेच स्वरूप आहे. उमरखेड येथील प्रतिष्ठित नागरिक श्री महेश काळेश्वरकर, श्री राजेश देशपांडे, श्री प्रशांत आयाचित व श्री धनंजय भानेगावकर हे आम्हाला या तीर्थक्षेत्राबद्दल मार्गदर्शन व माहिती देण्यासाठी तेथे उपस्थित होते. चला आपण ह्या मंदिराबद्दलची माहिती श्री प्रशांत आयाचित यांच्याकडून घेऊयात.
मी प्रशांत आयाचित. खरं म्हटलं उमरखेडचं हे मंदिर म्हणजे जगदंबा देवीचं मंदिर. जिथे जिथे परशुरामाचा पदस्पर्श झाला त्या त्या ठिकाणी देवीचं मंदिर स्थापन झालं अशी आख्यायिका आहे. आणि जुने मातापूर म्हणजे आजचे माहूर इथे जाताना परशुरामाचा पदस्पर्श इथे म्हणजे आजचे उमरखेड म्हणजे याला आधी औदुंबर क्षेत्र म्हणायचे, त्याआधी उमराची खाडी म्हणून हे प्रसिद्ध होती, म्हणून आजचे उमरखेड. ते या मार्गाने जाताना मातापूरला जाताना इथं त्यांचा पदस्पर्श झाला आणि हे मंदिर स्थापन झाले अशी आख्यायिका आहे. परंतु या मंदिराचा खऱ्या अर्थाने जीर्णोद्धार आमच्या चिन्मयी मूर्ती संस्थान, जे अतिशय पवित्र असं संत साहित्याचं एक मोठं पीठ आहे, त्याचे चौथे मठाधिपती श्री शिवरामानंद स्वामी यांनी या मंदिराची प्रथमतः जीर्णोद्धार केला असा उल्लेखही या उमरखेडच्या इतिहासात आढळतो. आणि त्यानंतर भानेगावचे जोशी भट यांना पुजारी आणि दिवाबत्ती करण्यासाठी त्यांना हे मंदिर मठाकडून देण्यात आले. त्यापासून त्यांच्याकडे आजतागायत पुजारी आणि देवीची पूर्ण व्यवस्था पाहण्याचं कार्य त्यांचं कुटुंबीय आजही त्याच धार्मिक भावनेनं सतत करत असते.
मंदिराच्या पायथ्याशी त्याच काळात प्रतिष्ठापना झालेलं एक तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे.
नमस्कार, मी विवेक राजेश्वर कान्नव, तुळजाभवानी मंदिर पुजारी. सदर देवीची प्रतिष्ठापना ही शिवरामानंद महाराज यांच्या हस्ते झालेली असून त्याचे वंशपरंपरागत पुजारी आम्ही आहोत.
टेकडीवरच्या या सुंदर मंदिराला शासनाचा पर्यटन स्थळ म्हणून दर्जा मिळाला आहे. त्यामुळे हे केवळ धार्मिक स्थळ न राहता एक सुंदर पर्यटन स्थळ जणू उमरखेडची पर्वती म्हणून प्रसिद्धीस येत आहे.
तर आज आपण नवरात्र उत्सव विशेष भागामध्ये पाहिलेलं रेणुका मातेचं हे जाज्वल्य ठिकाण. उमरखेड येथे आल्यानंतर नक्की येथे दर्शनाला या. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझा यूट्यूब चॅनल AnkitaRavandeVlogsला नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओज बघा, लाईक करा, कमेंट करा आणि सगळ्यांसोबत शेअर करा. धन्यवाद.